यंदाची निवडणूक म्हणजे जणू युद्धभूमीच भासत आहे, कारण सत्तेचा मोह हा इतका अवघड की यापुढे कुठलंही नातं मोठं नाही, मग ते काका पुतण्याचं असो की बहीण भावाचं. यासोबतच आता या नात्यांप्रमाणे दीर आणि भावजय दोघे एकमेकांसमोर उभे ठाकणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकतं. कारण पिंपरी चिंचवड मधून भाजपला मोठा धक्का मिळणार असल्याची शक्यता सध्या दिसते. कारण चिंचवडमध्ये सुद्धा विधानसभेच्या तोंडावर एक आमदार तुतारी हातात घेणार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आता ते आमदार नक्की कोण आणि तुतारी हाती घेण्याची शक्यता का व्यक्त केली जात आहे, त्यासोबतच यावर त्यांची प्रतिक्रिया काय आहे जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडी घडण्यास सुरुवात झाली आहे. लोकसभेच्या यशानंतर शरद पवार यांनी विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघात आपले डाव टाकण्यास सुरुवात केली. पुण्यातील महत्त्वाचा असणारा वडगाव शेरी मतदारसंघातील दिग्गज नेता शरद पवारांनी आपल्याकडे खेचून आणलाय. त्यानंतर आता चिंचवड विधानसभेमध्ये देखील मोठी घडामोड घडणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोटनिवडणुकीत दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी विजयी झालेल्या विद्यमान आमदार अश्विनी जगताप या तुतारी हाती घेणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती. आता याचं कारण काय, तर कारण म्हणजे लक्ष्मण जगताप यांचे बंधू शंकर जगताप हे देखील विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. एकाच घरातून दोघांना तिकीट मिळणं तसं अशक्य आहे, त्यामुळे अश्विनी जगताप या वेगळा मार्ग निवडण्याच्या मनस्थितीत असल्याचं बोललं जात होतं. लक्ष्मण जगताप आमदारपदी असताना त्यांचं निधन झाल्यानंतर या मतदारसंघात पोटनिवडणूक पार पडली होती. त्यामध्ये अश्विनी जगताप यांना भरघोस मतांनी चिंचवडकरांनी निवडून दिलं. मात्र आता पुन्हा एकदा चिंचवड निवडणूक पार पडणार आहे. त्यात लक्ष्मण जगताप यांचे बंधू शंकर जगताप हे विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे चिंचवड विधानसभा मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. अश्विनी जगताप या वेगळा विचार करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत होती. अश्विनी जगताप या जर तुतारी हाती घेऊन लढल्या तर या मतदारसंघामध्ये मोठी चुरस पाहायला मिळणार असून दीर आणि भावजय यांच्यामध्येच खरी लढत पाहायला मिळेल. परंतु मतदारसंघामध्ये अश्विनी जगताप याच तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यामुळे भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवार हे चांगलेच ऍक्टिव्ह झालेले असून विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सर्वच मतदारसंघावर आपलं लक्ष केंद्रित केलंय. त्यात पिंपरी चिंचवडमध्ये महत्त्वाच्या असलेल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघात डाव टाकण्याच्या विचारात शरद पवार असल्याचं बोललं जात होतं. मात्र नुकतीच अश्विनी जगताप यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. भाजपाच्या आमदार अश्विनी लक्ष्मण जगताप या शरद पवार गटात जाणार असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. अखेर या चर्चेला अश्विनी जगताप यांनीच पूर्णविराम दिला आहे. मी कुठल्याही पक्षात जाणार नाही. गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये राजीनामा सत्र सुरू झालं आहे. अश्विनी जगताप या काही माजी नगरसेवकांसह शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा यासोबत रंगली होती. आता यावर अश्विनी लक्ष्मण जगताप यांनी स्वतःच प्रतिक्रिया दिली आहे.
त्या म्हणाल्या आहेत, या चर्चा निरर्थक असून भाजपला बदनाम आणि जगताप कुटुंबियांना त्रास द्यायचा यांचा हेतू आहे. दोन दिवस माझी प्रकृती व्यवस्थित नसल्याने मी घरीच आहे. मी शरद पवार गटात जाणार असल्याची अफवा पसरवण्यात आली आहे. हे विरोधकांचं काम आहे, अशी प्रतिक्रिया अश्विनी जगताप यांनीच दिली आहे. त्याचबरोबर माझे दीर शंकर जगताप यांना पक्षाने उमेदवारी दिली तर त्यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार. त्यांचा प्रचार करण्यासाठीही मी स्वतः रस्त्यावर उतरेन, असं त्यांनी सांगितलं. मी शरद पवार गटात जाणार असल्याची अफवा पसरवली आहे, पण हे विरोधकांचं काम आहे. दिवंगत लक्ष्मण जगताप यांनी पक्षनिष्ठा दाखवलेली आहे. आम्ही त्यावर चालणारी माणसं आहोत. त्यामुळे पक्ष जो आदेश देईल, ज्याची उमेदवारी देईल त्याचं काम करायचं असं मी ठरवलं आहे. मला पक्ष डावलेल असं तरी वाटत नाही. शंकर जगताप आणि माझ्यात कोणताही वाद नाही. माझ्याबद्दल चुकीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत, त्यामुळे आता पक्ष आदेश देईल तो आम्हाला मान्य असेल, असं अश्विनी जगताप या ठिकाणी म्हणाल्या. पण दुसरीकडे तसं बघायला गेलं तर लक्ष्मण जगतापांच्या पत्नी अश्विनी जगताप या चिंचवड विधानसभेच्या आमदार आहेत. मात्र वहिनींच्या मतदारसंघावर आता थेट दीर शंकर जगतापांनी दावा ठोकला आहे. काहीही झालं तरी मी चिंचवड विधानसभेतून लढणार असा ठाम निश्चय शंकर जगतापांनी केला होता. तर दुसरीकडे अश्विनी जगताप यांनीही या मतदारसंघावर दावा केला होता. यामुळे त्यांच्यात वाद पाहायला मिळाला असंही म्हटलं जातंय. पण नुकतंच काही दिवसांपूर्वी अश्विनी लक्ष्मण जगताप आणि दीर शंकर जगताप यांच्या चिंचवड विधानसभेवरून समझोता झाला असं म्हटलं जातंय. त्यानंतर अश्विनी जगताप यांनी चिंचवड विधानसभा मतदारसंघातून माघार घेतल्याचं बोललं जातंय. आता एकीकडे अश्विनी जगताप तुतारी हाती घेणार असल्याच्या बातम्या पसरत असताना त्यांनी मात्र या गोष्टीला आपला विरोध दर्शवला आहे. त्यामुळे तुर्तास तरी या तुतारी हाती घेण्याच्या बातम्या अफवा असल्याचं समोर आलंय. पण पुढे चित्र कसं बदलेल हे सांगता येत नाही. हे राजकारण आहे, इथे उद्या काय होईल हे कोणीही सांगू शकत नाही, कारण बरेच नेते आपले पक्ष सोडून सध्या इतरत्र जात आहेत. त्यामुळे अश्विनी जगताप यांचा विचार बदलणार का याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.